आई
हे आहे ना कोलंबी आहे सोललेली बघा. हे बघा, मग इकडे लसूण आहे, टमाटर कापलेला आहे, कांदा बारीक केलेला आहे आणि आहे कोथिंबीर इकडे बघा. नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. मंडळी, बऱ्याच दिवसानंतरला आपण आलेलो आहोत बाणकोटमध्ये मासे घेण्यासाठी. बरेच दिवस आपण मासे खाल्ले नव्हते आणि मासे या ठिकाणी बाणकोटमध्ये आहे ना स्वस्त आणि चांगल्या प्रकारचे क्वालिटीचे मासे, ताजे मासे मिळतात. आणि आपला एक मित्र आहे, त्याच्याकडे आपण आलेलो आहोत. बघूयात कोणत्या प्रकारचे मासे आपल्याला मिळणार आहेत आणि मासे घेतल्यानंतर आपण घरी जाऊन त्याचे छानपैकी रेसिपी बनवणार आहोत आणि तो रेसिपीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ छान बनेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण जाऊया मित्राच्या घरी. बघा मंडळी, समोर आपण बघताय ना, आपण आहोत इथे वेळासमध्ये, वेळास आणि बाणकोटच्या मध्ये आहोत. तिकडे आपला मित्र समोर समुद्रामध्ये मासेमारी करायसाठी गेलाय आणि आपण तो तिकडे असल्यामुळे ना आपण थोडे लवकर आलो आणि लवकर आल्यामुळे ना आपण सध्या. आणि इकडे बघा माझ्यावर कोण आलेत, हे आमचे भाऊ आहेत, प्रमोद धामणे आलेत. आणि बघा ही आमची गाडी आहे, आम्ही गाडीने आलो इकडे खास. ॲक्च्युली आमचे गणपती 1.5 दिवसाचे असतात, ते गेल्यामुळे आम्ही इकडे आलो मासे वगैरे घेऊ त्यासाठी आलो इकडे. हो, वातावरण बघा एकदम किती छान वाटतंय. आणि समोर बघताय ना तुम्ही, इकडे बघा हे बाणकोटचा किल्ला आहे बघा, हे दिसतंय तुम्हाला, हे बाणकोटचा किल्ला आहे हा इकडे. कशी किलो आहे यश कोलंबी?
100 रुपये, 100 रुपये.
100 रुपये किलो बघा. आणि ही कशी आहे ही? यश यश
बस बर.
तुझा नंबर सांग मला.
यश यश, हे कसं किलो आहे?
ही 250, 250.
आणि हे 100 रुपये.
ही 100.
उद्या तर संध्याकाळ
बघा, आपण हे घेतलं इकडे, आपण बघा हे घेतलं कोलंबी.
सीझन आहे रे.
तरी पण एकदा.
नाही, मला शक्य होणार नाही. भरोसा देत पण फसवायचं आपला बरा नाही वाटत तो.
हे बघा आहे ना.
त्यांना नाही तिथे
दुसऱ्या पण बघा, हे मोठीवाली कोलंबी, हे टायनी, एवढी कोलंबी दिली याच्या मम्मीने. आता आम्ही आहे ना हिला बनवणार आहोत. हे हिला बनवायची ना? हां, तू बारीक पडले बाजूला.
हे बघ, हे बघ इकडं, हां. हे बघा मंडळी, आपण गेलो होतो मच्छी आणायला मित्राच्या गावी, म्हणजे बाणकोटला गेलो होतो. आणि बघा आपण काय आणलं बघा इकडे. हे इकडे मोठीवाली कोलंबी आणली आपण. बघा, हे मोठीवाली कोलंबी आणली आपण आणि एक छोटीवाली पण होती, ती आपण ठेवल्या फ्रीजरला. आणि आता आपण हे बनवणार आहे. इकडे बघा, ही अर्फा बसले इकडे, स्वच्छ करते. इकडे आई आहे. हे बघा. काय बनवणार पाहिजे, काय बनवणार आहेस तू?
रस्सा.
रस्सा बनव ना. मस्त आहे. कोलंबीचा रस्सा बऱ्याच दिवसानंतर बनवणार आम्ही. ठीक आहे. डायरेक्ट घे. स्वच्छ करते बघा इकडे आई आणि अल्फा मस्त स्वच्छ करते. आणि इकडे मी तयारी करायला सांगितलं मला. कसली? कालवणाची. हां, कांदा कापायला सांगितलं मला, मी तयारी करतो बाकीची. ठीक आहे.
मला गाडीत जायला मला सांगता कोबी खायला. वरती चालेल ना बसाय गेला तरी?
खाली जाऊया.
हा?
या.
नाही टाकला हळू, सगळं साडीचं वास.
भाऊजी. बघा, हे बघा, हा आहे ना वाटलेला मसाला आहे. आणि मग इकडे कोथिंबीर घेतली आपण आणि इकडे
आई वरड.
बाजूला बाजूला लावून पाणी अजून टाकली. ते बघ पिशवी. हवा टाकली. बस ना.
हे आहे ना कोलंबी आहे सोललेली बघा, सोलून झाल्याच्यानंतर स्वच्छ केलेलं आहे एकदम. हे बघा, मग इकडे लसूण आहे, टमाटर कापलेला आहे, कांदा बारीक केलेला आहे आणि आहे कोथिंबीर इकडे बघा, आणि हे आहे वाटलेला मसाला. ठीक आहे,
त्याचा तो सगळा लय घाण.
लाईट आहे ना.
हा बघा, टाकून द्या, थंड होतून जाय.
मग लसूण टाकले बघा इकडे. हे कांदा टाकतोय बघा. इकडे आता आपण आहे ना टमाटर टाकूया.
वाटलेला मसाला आहे ना, हे आपण टाकून घ्यायचा इकडे.
तू सांगणार कधी लोकांना?
मगाशीच सांगितलं.
आम्ही निघून जाऊ का?
हे तू जेवत नाही? ग्रेव्ही बनवलाय बघा आपण. फायनल मीठ टाकून घेतलं आपण.
काय काय करायचं तुला? तुला बरं आहे सगळं. आज नाही दाखवला.
बघा, हे फायनल आहेत ना,
जायला पाहिजे ना.
हे घेतलं आता धुवले आहेत मस्तपैकी फ्रेश.
कशाला म्हणताय?
आता आपण टाकतो बघा यामध्ये.
मला बोलत ना बाळा बाळा.
एवढं हां.
आता बाळा येत होतं राहील नाही है ना? बाबा मी जाते.
का?
आहे येता नाही, बिझनेसमॅन ना आम्ही. जेवायला नाही येत. आयुष माणूस 2 तारखेला येणार आहे.
हे बघा, कोळंबी मसाला. सुकं पाहिजे ना बाबू, का पाहिजे?
तुमच्या हा काय बोलले? लवकर ये.
चिंच.
3 तारखेला मागल्या वेळेस
हे बघा, फायनली मस्त कड आले बघा.
किती आहे
आणि आता थोडंसं याला आपल्याला आटवायचं आहे पाणी.
करंट 200 रुपये.
बघा छानपैकी.
तुम्हाला किती आहे?
मग तुम्हाला
हो बघा, केवढे मोठे मोठे सोडे आहेत.
हं?
जेंट्सला फुल आहे.
किती?
500 काहीतरी आहे.
झाड दुबाराला?
किती काय माहिती.
अरे किती कमी आहे का जेंट्सला पण?
350 हजार.
हा.